नमस्कार मंडळी, राम राम. कुठेही बाहेर जायचं म्हटलं की माझी तर सगळीकडे शोधाशोधच चालू होते. माझा काजळ कुठे आहे, माझा लिपस्टिक कुठे आहे, माझा क्लचर कुठे आहे, सारखं शोधत बसावं लागतं. makeup चं सामान तर काही जास्त लागत नाही, पण कुठे जायचं म्हटल्यावरती त्या सगळ्या गोष्टी सोबत ठेवाव्या लागतात. पण आता काय करू, दरवेळेला माझी ही गडबड होतेच आणि बाप रे, शोधता शोधता नाके नऊ होऊन जातं. आणि मी जी बॅग पॅक करून नेलेली असते त्या बॅगेमध्ये सगळं सामान तर व्यवस्थित आठवणीने 4 दिवस अगोदरपासून भरून ठेवलेलं असतं, पण नंतर ते परत शोधायचं, बापरे, म्हणजे जे आयत्या वेळेला आपल्याला जे सामान पाहिजे असतं ना ते मला कधीच मिळत नाही. ही माझी नेहमी गडबड होते. आता मी तुम्हाला दाखवते की मी आताच किती पसारा काढलेला आहे ते, आणि हा कुठे ठेवू, कसा ठेवू, कारण मला तर परत एका ठिकाणीच मिळायला पाहिजे. मी कितीही नेहमी एखादी पिशवी घेते, बॅग घेते, त्याच्यात ते भरून टाकते, पण ते मला काय परत मिळत नाही. तर ह्याच्यावरती उपाय म्हणून माझ्या भावजाईने मला एक गिफ्ट दिलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा मंडळी, माझ्या भावजाईने मला हे गिफ्ट केलेलं एक TRAVEL POUCH. या TRAVEL POUCH मध्ये ते बोलले आता सगळं तुझं जे सामान आहे ताई ते तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून द्या. हे बघा किती मस्त पाऊच आहे हा. याच्यामध्ये इथे पण एक कप्पा आहे जेणेकरून आपण काही सामान ठेवू शकतो. इथे चेन वाला कप्पा आहे, जे आपलं छोटं छोटं काय पण सामान असेल ते आपण ठेवू शकतो. खरंच ऍक्च्युली बॅग म्हणजे चांगलीच मोठी आहे, त्याच्यात आपलं भरपूर असं सामान राहील. हे बघा, आणि भरपूर सारे कप्पे पण दिलेत आणि इथे एक हँडल सुद्धा आपल्याला दिलेलं आहे पकडण्यासाठी. तर आता मी ह्याच्यामध्ये माझं सगळं सामान ठेवून बघते. तर हे बघा, मी इकडे सामान गोळा केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई makeup चं सामान तर ठीक आहे ग, पण ह्या बांगड्या, कानातले हे सगळं तू कशाला घेतलेलं आहेस? तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आता येते आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी, त्याच्यासाठी म्हणून मी हे सगळं नऊवारी साडीवरती वेअर करण्यासाठी घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते सामान पण काय काय आहे ते. ह्याच्यामध्ये मी हे घेतलेले छानसे कानातले, जे पूर्ण कर्ण म्हणतात ह्याला. बघा किती सुंदर दिसतंय ते. आणि ह्याच्या मागे हे अशी पूर्ण चेन आहे जी आपल्याला मागून अटॅच करायची आहे, त्याच्यासाठी दिलेली आहे. दुसऱ्या ह्या वाल्या मी घेतल्या आहेत ह्या बांगड्या, ज्या मी हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालणार आहे. अजून मी दुसऱ्या मोत्यांच्या बांगड्यांचा पण सेट घेतलेला आहे, पण तो आता सध्या इकडे नाहीये. हे बघा, एक सुंदर गळ्यातलं आहे, जे आपल्या म्हणजे माझ्याकडे सोन्याचं सुद्धा आहे. हे सोन्याचं नाहीये, हे खोटंच आहे, सोन्याचं सुद्धा आहे. मग आता बघूया की कोणतं घालायचंय ते, पण मी हे व्हिडिओसाठी म्हणून मी घेतलं होतं. हे असं गळ्याला फिट येतं, पण खूप छान वाटतं. तसंच हा क्लचर घेतलेला आहे मी. इकडे मी नेहमी हीच बघा ही लिपस्टिक वापरते मी नेहमी. तुम्ही बोलता ताई व्हिडिओमध्ये खूप डार्क दिसते, खूप डार्क दिसते, पण असं काही नाहीये. ते कदाचित व्हिडिओमध्ये म्हणजे त्या फिल्टरमुळे तुम्हाला असं वाटत असेल, पण ही लिपस्टिक एवढी डार्क नाहीये. शुगर पॉपची लिपस्टिक आहे, खूप छान वाटते.
ही मायग्लेमची ब्राऊन कलर हा सगळ्यात जास्त आवडता कलर आहे माझा, सगळ्यात जास्त. मी म्हणजे मोस्ट ऑफ कुठेही बाहेर जायचं असेल मला डार्क लिपस्टिक लावणं आवडत नाही, त्यावेळेला मी हीच लिपस्टिक लावते. हे मी घेतलेलं आहे काजळ, हे इनसाइटचं काजळ आहे आणि खरंच खूप लॉंग लास्टिंग आहे आणि म्हणजे खूप चांगलं वाटतं डोळ्याला लावल्यावरती. मी दुसरे काजळ पण युज करून बघितले, सध्या मी मुमताज काजळ पण युज करत होती, पण ते उन्हामुळे गरमीमुळे काय होतं सगळं पसरायचं खालते, म्हणून मी ते परत वापरणं बंद केलं. आणि हे इनसाइटचं काजळ मी घेतलेलं आहे. इथे आम्ही मस्करा घेतलेला आहे, पण हा म्हणजे नॉर्मल आहे, असं काय कंपनीचा वगैरे असं काय नाहीये, हा मी घेतलेला आहे. इथे मी घेतलेला आहे सुपर कव्हरचं फाउंडेशन. सिरियसली हे खूप छान आहे, खूप छान आहे, एवढं मस्त कव्हरेज देताना चेहऱ्यावरती खूप चांगलं वाटतं. हा जो मी आंबोडा बांधणार आहे की नाही, त्या आंबोड्यासाठी मला माझ्या मम्मीने हे गिफ्ट केलेलं होतं. किती छान आहे बघा, आंबोड्यामध्ये घालायची टोपी आहे, ही मला खरंच खूप आवडते, एकदम मस्त वाटते. तर मी हे सुद्धा घेतलेलं आहे. ही आहे व्हाईटनिंग बेबी पावडर. ऍक्च्युली मी ही यूज करते त्याच्यामुळे तुम्हाला थोडीशी अशी दिसत असेल. आणि ह्याच्यामध्ये आहेत ना दोन शेड आहेत, म्हणजे हे बघा इथून ओपन करायचं पण ऍक्च्युली मस्त आहे. हे बघा मी ओपन केलं. हा जो आहे ना हा तुम्ही दिवसा वापरू शकता. आणि ह्याच्या खालतीच हा जो आहे ना, हे बघा थोडंसं तुम्हाला चमक दिसत असेल, हा हे थोडंसं ग्लिटर आहे ह्याला लावलेलं. तर रात्रीच्या वेळेला कुठल्या फंक्शनला वगैरे जायचं असेल ना तेव्हा मी हाच वाला लावून जाते. ओके, ह्याच्यानंतर आहे मी इथे घेतलेलं एक मस्तपैकी मोत्याचं गळ्यातलं. जर मी ते नाही घातलं तर हे घालेन, एक्स्ट्रा सोबत ठेवावं लागतं कारण नंतर परत तिकडून घरी येणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मी हे एक मोत्याचं मस्त छोटंसं असं ठुशे टाईप घेतलेलं आहे हे गळ्यातलं, हे मी घालेन कदाचित, बघूया. इकडे आहे अजून हा कानातल्याचाच हे आहे पोर्शन आहे, जो आपण कानात घालून नंतर केसामध्ये अडकवतो ना ते आहे. तर मी त्याची पण एक जोड घेतलेली आहे सोबत, बघूया किती काय काय बसते. हे माझं गळ्यातलं सगळ्यात आवडतं गळ्यातलं आहे, हे बघा खरंच खूप छान वाटतं, एकदम मस्त आहे. आणि ही माझी फेवरेट नथ, तर ही नथ सुद्धा मी घेणारच आहे. तिथपर्यंत बघूया मिस्टरांनी नवीन नथ घेतली तर ती घेऊया, पण सध्या तरी ही आहे. आणि जर मिस्टर बोलले की हे काहीच घालू नको, सगळं तुला सोन्याचंच घालायचं आहे, तर मग बाबा तेच मला सगळं वेअर करावं लागणार आहे. तर मग बघूया तिथपर्यंत. आणि हे आहे मंगळसूत्र. तर चला आता एवढ्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये बसतात की नाही ते आपण बघूया. चला आपण सामान ठेवायला घेऊया. सगळ्यात पहिलं मी हातल्या चेन मध्ये हे जे माझं छोटं छोटंसं सगळं सामान आहे, मस्कारा, लायनर, फाउंडेशन, हे सगळं मी ठेवून देते आतमध्ये. ओके, हे तर झालं पॅक.
हे झालं पॅक. इथे मी टाकते माझ्या बांगड्या, साईडच्या कप्प्यामध्ये मी टाकते माझे कानातले, ह्याच्याबरोबर ही दुसरी जी जोड आहे ही सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकते. इकडे एका साईडला मी टाकते माझं गळ्यातलं, इथे ओके, इथे टाकते. हे बघा, हे जे दुसरं ठुशी सारखं आहे ते सुद्धा मी इथे टाकते, ठेवून देते. हा जो डब्बा आहे जे आपण आंबोड्यामध्ये घालणार आहोत ते पण मी इथे ठेवते. ऍक्च्युली माझं बसतंय मावून, बाकीचं पण सामान हे होतंय. हे माझा कॉम्पॅक्ट, नंतर हा एक क्लचर, आणि मी आता मंगळसूत्र आणि नथ मी टाकते इथे, ह्याच्या सोबतच ठेवते, छोटीशीच आहे ती, तिथून काय हरवणार नाही म्हणजे. आणि मी आता हे जे गळ्यातलं आहे, मोठ्या गळ्यातलं, इथे एक जागा आहे इथे ठेवते. तुम्ही इथे साईडला पण ठेवू शकता, इथे अजून पण जागा रिकामी राहते, पण मी तिथे ठेवते. आणि हे मोतीच आहे, ह्याला थोडंसं वेगळंच ठेवलं पाहिजे, तर मी एखादा बॅगमध्ये घालून मी ह्याला बॅगमध्ये घालून मी एका साईडच्या कप्प्यामध्ये ह्याला ठेवणार आहे. पण सध्या आता मी ह्याला तुम्हाला इथे ठेवून दाखवते, या साईडच्या कप्प्यामध्ये सिंगल ठेवते, कारण मोती मग खराब होतात ना म्हणून. आणि आता माझं हे TRAVEL POUCH तयार झालेलं आहे. चला आता ह्याला मी पॅक करते. बसलो बाबा यार, मला वाटतं बसलं की नाही बसत आहे, पण बसलेलं आहे. सगळ्या गोष्टी बघा किती छान झालेल्या आहेत यार. फायनली सक्सेसफुली माझं सर्व सामान ह्याच्यामध्ये बसलेलं आहे. तुम्ही सुद्धा ही बॅग घेऊ शकता नक्कीच. आपली खरंच महिलांची खूप गडबड होते की इथे ठेवले तिथे ठेवले करत आपण शोधत राहतो, तर तुम्ही असं एखादा पाऊच घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये ते सगळं सामान ठेवू शकता. तर thank you so much Deepti, हे तुम्हाला गिफ्ट केल्याबद्दल. आणि तुम्हाला जर ह्याची लिंक पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ह्याची लिंक देईन.